नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, आज आपल्या राजकुमारला शाळेतून, आमच्या ग्रामपंचायतची शाळा आहे ना बालवाडीची, तिथून आमच्या राजकुमारसाठी बेबी किट एक गिफ्ट मिळालं. आणि हे त्याच्या आईला आणि त्याला खाण्यासाठी काही सामान मिळालेलं आहे. दर महिन्याला मिळतं, तसं या महिन्यात पण भेटलंय. तर आता काय काय भेटलं आपण बघू. काय नाही तिकडं.
नाही, तिकडनं नाही.
आता हे पा, ही मच्छरदाण्याची छत्री भेटली.
हे
हे खुळखुळा खेळणी राजकुमारसाठी. आणि हे गादीवर टाकण्यासाठी प्लॅस्टिक. हे दुपटं थंडीसाठी उबदार आहे. तर हे बाळ त्याच्यासाठी कपडे आहेत. हे दुपटंच आहे.
हम्म, किती मऊ आहे ना.
हम्म. आणि ही बेडवर टाकण्यासाठी गादी भेटली. हे नख कापण्यासाठी नेल कटर. हे बाळासाठी पॅम्पर्स. आणि हे आई आईच्या डोक्याला बांधण्यासाठी स्कार्फ.
जुन्या पद्धतीचं.
आता हे काय आहे मला पण नाही माहिती.
ताप चेक करण्याचं आहे.
ताप चेक करायचं.
होय, बरं, हे तापासाठी चेक करण्यासाठी किट भेटले. हे दे ठेवून आता. मूग डाळ खिचडी.
हे नाचणीचं पीठ आहे.
ते पण नाचण्याचे वाटतं.
हा, ते दोन्ही एकच आहे.
करून पे पण नाही खिचडी.
तांदूळ आहेत, ता डाळ खिचडी.
हम्म, खिचडी खिचडी.
दोन तांदळाचे,
हे काय?
तीन तांदळाचे.
हे काय पोहे का?
मटकी डाळ असेल ते, मुगाची डाळ.
मटकी डाळ. हां हां.
तर हे बघा, आपल्या राजकुमारसाठी हे तीन तीन सहा सात आठ किलो खाद्य मिळाले त्याच्या आईसाठी आणि त्याच्यासाठी. तर मी आभार मानते ग्रामपंचायतचं, आमच्या वडगाव शिंदे ग्रामपंचायतीचं. त्यांनी आमच्या राजकुमारसाठी एवढी सगळ्या भेटवस्तू दिल्या आणि खरंच धन्यवाद सगळ्यांना. धन्यवाद.